हाँ, क्या खाऊ क्या? ये खाऊ का?
गणपतीचा प्रसाद, मोदक आणि मिठाई. तुला खायचं का?
मला खावायचा.
खावायचं आहे मोदक?
हा.
गणपती बाप्पाला विचार, खाऊ का गणपती बाप्पा
खाऊ काय गणपती बाप्पा?
प्रसाद?
प्रसाद.
तुम्ही तर खाल्ला, मी खाऊ थोडासा?
तुम्ही तर खाल्ला, मी खाऊ थोडासा.
काय म्हणते? ऐकू आला आवाज? गणपती बाप्पा काय म्हणते? खाय म्हणते काय?
बोलत होंगे खायचं.
हं? काय म्हणते?
बोलत होंगे खायचं.
बोले सुना तुमने? खाय म्हणला?
हा.
खाय म्हटला? खाय मग.
मी पाहतो काय.
आज पण गणपती बाप्पा कसे खुश आहे आज, है ना?
हा, काल महाराज खाय.
आज हा, आज खुश आहे गणपती बाप्पा.
हाँ.
नंदी भी खुश आहे आज.
हाँ,
आज नंदी भी खुश आहे, गणपती बाप्पा भी खुश आहे.
ये भी खुश है.
नंदी आहे वो, नंदी.
मैं पाव काय खाय खाऊ?
खाय मग.
ये खाई.
मोदक नाही खात?
मोदक तरी खाता, फिर ये खाता.
हं? ठीक आहे.
ते थोड़ा तो.
कसा आहे? अच्छा है.
ऐसे खाता.
पुरा घेऊन घे ना हातात.
हाँ, ये सब खा लूं.
घेऊन घे, खा. खा ले, काही नाही होत.
गणपति को दूसरा दे दोगी.
हाँ, खाया गणपति बाप्पा ने, अब तुम खाओ.
अब तुम खाओ.
खा लिया गणपति बाप्पा ने.
उनको पेट भर गया.
हाँ, पेट भर गया उनका.
रात में और भूख लगेगी.
हाँ, रात्री अजून देऊ मग गणपती बाप्पाले, है ना?
<laughs> हाँ, कटोरी में भी.
खाऊन घ्या.
के भी खाए.
शाळेतून आल्याबरोबर गणपतीजवळ गेली प्रसाद खावाले. गणपती बाप्पा, आज मला प्रसाद द्या तुम्ही, है ना?
और ये
आणि पढाई केली
पढ़ाई.
शाळेत? स्कूलमध्ये पढायला जातं का खावाले जातं?
पढ़ाई.
पढाले. अच्छा, काय म्हणे मॅडम आज?
आज है ना 11 तक है ना, 20 तक आना है.
20 तक? अच्छा, 20 10
20. 2.
20 20, समझ गए. हाँ, ठीक है, खा लो प्रसाद, खाऊन घे. आणि हे चेंज नाही करायला लागत काय?
ये भी कट.
कर मग. पहिले आल्यानंतर अगोदर चेंज करायचे कपडे, नंतर मग खायचं बघायचं. हं?
मम्मी, मी ना ऐकत तिथं ठेवला.
हां, ठीक आहे.
कपडे कसे काढू?
ऑनलाईन आपलं हे आलं, आपले पार्सल, ऑनलाईन पार्सल आलं. अरे मग मिट्टी मिट्टी आहे, माती माती. तर पाहू आता याच्यात काय आहे. तर मी अनबॉक्स करते आपलं माझं पार्सल. एक तारखेलाच मागवलं होतं, तर आज आलं. आराम करत होते मी, तेवढ्यात आला फोन, पार्सल आलं म्हणून. मग आराम करता करता पार्सल आणण्यासाठी गेली, पार्सल घेऊन आली. आता ओपन करते आणि मग तुम्हाला पण दाखवते, मी पण बघते की पार्सलमध्ये काय आहे आणि कसं आहे. ओ my God, कैची पाहिजे होती. जातानाच कापू का?
आहे ना कैची?
आहेच नाही. झालं झालं.
पूरा पौधा सड़ा हुआ
लागलं पाहिजे आता, लागते का नाही लागत तर. अरे एवढं अंदर फसलंय का हे?
अरे
अरे कुठं चिपकलं आहे का अजून?
जैसे चूती अलग ही.
माती अलग. आणि हे कसं आलं हे पा.
रिटर्न कर दे. रिटर्न.
ये देखो, अभी ये कर लिया और ये कर लिया, अभी ये बाकी है और ये बाकी है. अब मैं आपका पेपर, हाँ, पर ये बॉक्स नहीं बना पाती.
ये तो इजी है, है ना? बॉक्स नहीं बना पाती?
नहीं.
मी बनवून देईन.
हाँ, ठीक है. तो और मेरा पेपर भी दिखा है, दिखाओ.
हम्म.
ये रहा मेरा पेपर.
तूच लिहिला का पेपर?
हाँ.
पेपर तू लिहिला?
नहीं.
मॅडमने लिहिला?
नहीं.
तो?
उस दिन लिखला होता नहीं है.
उस दिन लिखलं होतं?
हाँ.
अच्छा, एग्जाम हो गई थी क्या?
ये हाँ.
अच्छा, कितने मार्क्स मिले? अरे वाह.
और पीछे
अच्छे मार्क्स हैं.
मैं देखो, मैं मेरा लीजेंड आ गया है ना यहाँ पे.
ये हाँ, सही है, दिखाओ मुझे, दिखाओ।
यहाँ पे।
यहाँ पे, हाँ, अच्छा है, गुड.
अब मेरे को क्या लेके दोगी?
ये फाइनल एग्जाम थोड़ी है. जब फाइनल एग्जाम हो जाएगी ना, तब सोचेंगे क्या लेना है.
मम्मा, फाइनल एग्जाम ही है ये.
ये फाइनल नहीं है, ये तो टेस्ट है.
नहीं मम्मा, ये लेजेंड है.
हो गया, पढ़ाई कर, पटापट लिखून घे.
लेजेंड है ये. पटापट पढ़ाई करता, वरना झोपाचा टाइम है ना.
हां, झोपाचा टाइम होते ना. मनी प्लांट मी मागवलं होतं. हे असं आलं मनी प्लांट ऑर्डर ऑनलाईन. पूर्ण वाढलंच आहे. माती अलग होती आणि हे प्लांट अलग होती. तीन फांद्या आलत्या, तीन फांद्या. तर तरी पण मी मातीत टाकलं, आता पाणी देते रोज, तर होईन काय जिवंत हे झाड? मला तर वाटते की होऊन जाईल कदाचित. तुम्हाला काय वाटते नक्की सांगा की हे झाड जिवंत होईन काय? असं आलं ऑनलाईन. मी अगोदर मागितलं होतं गुलाबाचं झाड, ते बरोबर आलं होतं. तर मला वाटलं की हे पण बरोबर येईल, पण नाही, हे असं आलं. आणि तीन फांद्या आल्या होत्या. एक इकडे ठेवली मी फांदी, हे अशी पाण्यात टाकून मी ठेवली. आता माहिती नाही की हे पण फांदी लागते की नाही लागत. हा, अशी पाण्यात टाकून मी ठेवली आणि दोन फांद्या मातीत लावल्या. हे मनी प्लांट तर पाण्यात पण जगते. काढून नाही बाई. तर मी असं पाण्यात टाकून ठेवलं.
ठीक आहे मम्मी.
तर तुम्ही सांगा की जगन काय, की हे जगन की ते जमिनीतले, म्हणजे जमिनीत नाही, मातीत टाकून ठेवले. तर हे मी इथं ठेवून देते कधी कधी. आणि तुम्हाला इथे दाखवतो मी आता गुलाबाचं झाड. गुलाबाचं झाड पण मी ऑनलाईन मागवलं होतं. ते कसं आलं, ते जेव्हा आलं कधी तेव्हा चांगलं होतं. हे आपलं मोगऱ्याचं झाड आहे, मी याची कटिंग केली. आणि हे गुलाबाचं झाड आहे. जेव्हा आलं ना तेव्हा मस्त असे वरतून असे इथून मस्त फरतोडे, इथून मस्त फरतोडे फुटले होते. आता हे काय माहित वारलं की काय, मला वाटते की नाही वारलं नसन, जगन ते जगन. आशा आहे एक की जगन.
ऐसा लगता है इनको बुखार आ गया होगा, इसके लिए वो कट गया होगा.
पेड़ों को?
हाँ.
हा, नाही, इथं धूप नाही भेटत ना. ह्या झाडाला धूप पाहिजे, मनी प्लांटला धूप नाही पाहिजे. हे गुलाबाले म्हटलं की हा मोगऱ्याले म्हटलं धूप पाहिजे. हे मोगरा पण खूप वाढला होता, मी याची कटाई केली. हे होऊन राहिलं मोगरा मस्त. हे बघा, हे बघा, मस्त येऊन राहिलं.
ये छोटा.
असं आलं ऑनलाईन ऑर्डर. जाणं होत नाही, म्हणजे टाईमच भेटत नाही जायचा आणि घेऊन यायचा. तुमच्या भाऊजींना म्हटलं की चला ना, आपण हे आणू ते आणू, ऐकत नाही बिलकुल. म्हणजे त्यांना पण टाईम नाही, मला पण टाईम नाही. तर मी म्हटलं मग ऑनलाईन मागवून घेते. तर ऑनलाईन घरी येऊन जाते डायरेक्ट. आपण पैसे गुगल पे करून टाका. तर तसंच केलं मी. तर ते चांगलं आलं, गुलाबाचं चांगलं आलं होतं मस्त. आणि हे असंच आलं, हे मनी प्लांट पूर्ण खराब. काय माहीत किती दिवसापासून त्याच्यामध्ये पॅक करून ठेवलं होतं त्यानं, तर असं खराब ते ऑनलाईन ऑर्डर आला. चला असो, 137 रुपयाचं होतं. तुमचे भाऊजी म्हणे वापस करून टाका, म्हणजे रिटर्न करून टाक म्हणे. मी म्हटलं आता राहू द्या, असू द्या, 137नं काय आपलं हलकं भारी होईन, राहू द्या, आलं तर आलं. मी जमिनीत लावून, जमिनीत म्हणतो आपल्या मातीत कुंडीत लावून देते, जगलं तर आपलं, नाहीतर मग गेलं, असं म्हणून मी ठेवून घेतलं, रिटर्न नाही केलं. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मग भेटू उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.